नमस्कार मंडळी, शानदार मराठी रेसिपीमध्ये सर्व खवय्यांचे मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला नवरात्रीनिमित्त उपवासाचा सँडविच बनवून दाखवणार आहे, कोणतीही पूर्वतयारी न करता, साबुदाणा तासनतास न भिजवता. तुम्ही भरपूर प्रकारचे साबुदाण्याचे प्रकार खाल्ले असतील, पण एकदा ही रेसिपी ट्राय करा. मी तुम्हाला खात्रीने सांगतो, नऊ दिवसामधून तीन ते चार दिवस हाच सँडविच तुम्ही उपवासाला बनवणार, इतकं मला शंभर टक्के खात्री आहे. तर ही रेसिपी बनवायला आपल्याला मोजके साहित्य लागणार आहे. त्यासाठी इथे मी अर्धी वाटी साबुदाणा फक्त दहा मिनिटं गरम पाण्यात भिजत ठेवलेलं होतं आणि पाहू शकता ह्याचं प्रमाण किती वाढलेलं आहे आणि साबुदाणा अर्धा कच्चा भिजलेला आहे. ह्याला जास्त वेळ भिजवून घ्यायचं नाही, म्हणजे जास्त नरम करून घ्यायचं नाही, थोडासा कच्चा राहायला पाहिजे. किंवा तुम्ही नॉर्मल पाण्यामध्ये अर्धा तास भिजत ठेवलं तरी काही हरकत नाही. आणि ही वाटी मी कपाच्या मापाप्रमाणे सेट करून ठेवलेली आहे. तुम्ही अशी कोणती वाटी सेट करून ठेवा, म्हणजे साहित्याचं माप परफेक्टने आलं की रेसिपी अजिबात चुकत नाही, इतकं मी तुम्हाला खात्रीने सांगतो. आता या साबुदाण्याला आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. संपूर्ण साबुदाणा काढून घेतलं की ह्यासोबतच ह्याच वाटीने आपल्याला एक वाटी भगर घ्यायचं आहे, म्हणजेच की वरीचे तांदूळ घ्यायचं आहे. ह्याला स्वच्छ अगोदर निवडून घ्या, मगच मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आणि ह्याच वाटीने पाव वाटी दही वापरायची आहे. दही जास्त आंबट आहे म्हणून मी पाव वाटी वापरत आहे. तुम्ही जास्त आंबट दही वापरत नसाल तर अर्धी वाटी दही वापरलं तरी चालेल, किंवा तुम्हाला दही वापरायचं नसेल तर एक ते दोन लिंबाचा रस वापरायचा आहे. म्हणजे सँडविचमध्ये थोडासा आंबूसपणा आला की चवीला सँडविच एकदम भन्नाट होतो. अगोदर आपल्याला याच्यामध्ये पाणी नाही वापरायचं आहे. अगोदर ह्या जिन्नसांना आपल्याला चांगल्या प्रकारे बारीक वाटून घ्यायचं आहे, मगच गरजेनुसार ह्याच्यामध्ये पाणी टाकून नॉर्मल डोसे आपण बनवतो ना दरवेळी तांदळाचे, त्या डोश्याच्या बॅटरसारखीच ह्याला कन्सिस्टन्सी पाहिजे, म्हणून त्या हिशोबानेच ह्याच्यामध्ये पाणी मिक्स करायचं आहे. पण अगोदर नका वापरू, अगोदर बारीक करून घ्या, मग पाणी वापरा, मग त्याची कन्सिस्टन्सी डोश्यासारखी करून घ्या, म्हणजे बॅटर एकदम परफेक्ट होणार. सँडविचचे बॅटर वाटून झालं की आपल्याला ह्याला मोठ्याशा भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आणि पाहू शकता याची कन्सिस्टन्सी ना जास्त घट्ट ठेवायची आहे ना जास्त पातळ, मीडियम थिकमध्ये याची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. म्हणून बॅटरमध्ये पाणी थोडं सांभाळूनच टाकायचं आहे. असं संपूर्ण बॅटर एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार उपवासाचं मीठ टाकायचं आहे, म्हणजेच की सेंधव मीठ, आणि एक ते दीड चमचा तेल टाकायचं आहे. सँडविचमध्ये मऊपणा येण्यासाठी इथे आपल्याला तेल वापरायचं आहे. आता या दोन्ही जिन्नसांना या बॅटरमध्ये चांगल्या प्रकारे एकजीव करायचं आहे आणि एका बाजूने तीन ते चार मिनिटं चांगल्या प्रकारे फेटून घ्यायचं आहे. बॅटर एकदम हलकं फुल व्हायला पाहिजे. बॅटर हलकं फुल झालं की नाश्त्याला जाळी पडण्यास जास्त मदत होते, म्हणजे बॅटरमध्ये हवा भरल्यास नाश्त्याला जाळी मस्त पडते, म्हणून फेटून घेणं फारच महत्त्वाचं आहे.
किंवा तुमच्याकडे ब्लेंडर मशीन असेल त्याच्याने फेटून घेतलं की तुमचं काम एकदम सोपं होऊन जातं. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बाजूची घंटी नक्की दाबा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल. आणि ही रेसिपी तुम्हाला थोडी तरी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त जणांना शेअर करा. तर मंडळी, दोन ते तीन मिनिटापर्यंत मस्तपैकी ह्या बॅटरला एका बाजूने फेटल्यावर मस्त असं हलकं फुल झालेलं आहे बॅटर आणि थोडासा पातळपणा आलेला आहे. आता काय करायचं, फेटल्यानंतर ह्याला एक पाच ते सात मिनिटापर्यंत याला झाकण लावून ठेवायचं आहे, म्हणजे बॅटर चांगल्या प्रकारे भिजायला पाहिजे, मगच रेसिपीचा रिझल्ट एकदम परफेक्ट येणार. आता जोपर्यंत बॅटर भिजतंय तोपर्यंत आपण इथे मस्त खमंग चटणी बनवून घेऊ. त्यासाठी इथे मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी भाजलेलं शेंगदाणे घ्यायचं आहे किंवा भाजलेल्या शेंगदाण्याची पावडर घेतलं तरी काही हरकत नाही. आणि इथे मी जास्त प्रमाणामध्ये मिरच्या घेतलेल्या आहेत, दहा ते पंधरा मिरच्या आहेत, त्याला कट करून घेतलेल्या आहेत. आणि ह्या मिरच्या कमी तिखट आहे म्हणून मी जास्त वापरत आहे. तुम्ही जास्त तिखट मिरच्या वापरत असाल तर तुमचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता, म्हणजे चार किंवा पाच मिरच्या वापरलं तरी चालेल. एक इंच आलं असं लहान तुकडे करून टाकायचे आहे, बारीक वाटले जातील. एक चमचा जिरे वापरायचे आहे, तुम्ही जिरे नाही खात असाल तर स्किप केलं तरी चालेल. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. अगोदर या सर्व जिन्नसांना एकदम बारीक करायचं आहे, मगच ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून ह्याला घट्टसर वाटून घ्यायचं आहे. तर पाहू शकता मंडळी, या चटणीची कन्सिस्टन्सी एकदम घट्ट ठेवलेली आहे. दोन ते तीन चमचे फक्त पाणी वापरलेलं आहे आणि इतकी घट्ट कन्सिस्टन्सी ह्याची ठेवलेली आहे. तुम्ही सुद्धा अशीच कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. चला तर मंडळी, चटणी अशी पूर्ण तयार झाली की याला थोडा वेळ आपण बाजूला ठेवू. चटणी तयार झाली की आपल्याला एक मॅजिक मसाला तयार करायचा आहे. त्यासाठी एक वाटी घ्यायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला एक चमचा लाल तिखट वापरायचं आहे आणि सोबतच अर्धा चमचा काळी मिरी पावडर आणि एक चमचा जिरे पावडर. तुम्ही लाल तिखट उपवासाला खात नसाल तर त्याला तुम्ही स्किप केलं तरी चालेल, फक्त जिरे पावडर आणि काळी मिरी पावडर मिक्स करून घ्यायचं आहे. हा मॅजिक मसाला तुम्ही तयार करून ठेवा. सँडविचवर पसरवून खाल्लं की चवीला एकदम भन्नाट लागतो सँडविच, म्हणून हा मसाला तयार करून घ्या. असं चांगल्या प्रकारे सर्व मसाले एकजीव झालं की मसाला तयार होतो झटपट. ह्याला सुद्धा आपण थोडा वेळ आता बाजूला ठेवू. पाच ते सात मिनिटं झालेले झाकण काढायचं आहे आणि पुन्हा एकदा चेक करायचं आहे. बॅटरला थोडासा घट्टपणा येतो, कारण की साबुदाणा वापरल्याने पाणी जास्त ऑब्झर्व करून घेतो साबुदाणा, म्हणजे पाणी जास्त शोषून घेतो. तरी कन्सिस्टन्सी एकदम चांगली झालेली आहे. एक मिनिटं पुन्हा बॅटरला चांगल्या प्रकारे फेटून घ्यायचं आहे. बॅटरला जितकं जास्त फेटणार तितकाच रिझल्ट एकदम परफेक्ट येणार, म्हणजे जाळी पडण्यास जास्त मदत होणार. तुम्हाला जास्त फेटायचं नसेल आणि झटपट हा नाश्ता करायचा असेल तर तुम्ही एक पॅकेट इनो वापरू शकता किंवा अर्धा चमचा खाण्याचा सोडा वापरू शकता. पण मी इथे इनो किंवा सोडा न वापरता मस्त असा मऊ लुसलुशीत सँडविच बनवून दाखवणार आहे. तर मंडळी, बॅटर एकाच मिनिटापर्यंत असं मस्तपैकी फेटून तयार झालं की बॅटर परफेक्ट तयार झालेलं आहे. आता याला आपल्याला हे बॅटर केक ट्रेमध्ये काढून घ्यायचं आहे. केक ट्रेला खालच्या बाजूने आपल्याला चांगल्या प्रकारे तेल लावायचं आहे. तुमच्याकडे केक ट्रे नसेल तर तुम्ही कोणतीही एखादी मोठीशी ताटली घ्यायची आहे आणि त्याला तेल लावायचं आहे आणि मग हे बॅटर संपूर्ण त्या ताटलीमध्ये काढून घ्यायचं आहे. आता या बॅटरला आपल्याला स्टीम द्यायचा आहे, त्यासाठी आपल्याला किचनकडे जायचं आहे. तर मंडळी इथे अगोदरच मी तयारी करून ठेवलेली आहे. कढाईमध्ये एक ते दीड ग्लास पाणी घेतलेलं आहे. पाणी चांगल्या प्रकारे गरम झालेलं आहे, मस्त अशी खळखळून उकळी येत आहे. तर आता याच्यामध्ये आपल्याला असं रिंग स्टँड ठेवायचं आहे. तुमच्याकडे रिंग स्टँड नसेल तर तुम्ही कोणतीही एखादी मोठीशी वाटी ठेवलं तरी चालेल. आणि हे बॅटर आपल्याला आरामात ह्या रिंग स्टँडवर मधोमध ठेवायचं आहे. आता याच्यावरून आपल्याला बनवलेला मॅजिक मसाला पसरवून घ्यायचा आहे. चवीला एकदम भन्नाट लागते बरं का. ही रेसिपी एकदा बनवून पहा, खरंच तुम्हाला भरपूर आवडेल. मोठेच काय लहान देखील आवडीने खातील. असं चांगल्या प्रकारे हा मसाला पसरून झाला की आता काय करायचं, झाकण लावायचं आहे, गॅस फास्ट करायचा आहे आणि दहा मिनिटापर्यंत स्टीम द्यायचं आहे. तर मंडळी इथे आठ ते दहा मिनिटं झालेली आहेत, झाकण काढायचं आहे आणि पाहू शकता मंडळी बॅटर वरतून मस्त फुगलेला आहे. फेटल्यामुळे बॅटरचा रिझल्ट पाहू शकता आपण. आता आपल्याला बघायचं आहे की हे चांगल्या प्रकारे स्टीम झालेला आहे की नाही. एखादा काटा चमचा घ्या किंवा चाकू घ्या, असं मध्यभागी आपल्याला ह्याला टोचायचं आहे आणि पाहू शकता अजिबात ह्याला बॅटर चिटकलेलं नाही, म्हणजे स्टीम परफेक्ट झालेलं आहे. थोडंसं चिकट आहे हे, पण थंड झाल्यावर हा चिकटपणा सुद्धा निघून जातो. आता ह्या ट्रेला आपल्याला बाजूला काढायचा आहे आणि ट्रे चांगल्या प्रकारे थंड करून घ्यायचा आहे. तर मंडळी हा केक ट्रे पूर्णपणे थंड झालेला आहे. थंड झाल्यानंतर ह्याचा कडा आपल्याला लूज करून घ्यायचा आहे. चांगल्या प्रकारे तेल लावल्यामुळे फटाफट हे डिमोल्ड होतात, अजिबात केक ट्रेला चिटकत नाही. आता याला उलटून घ्यायचा आहे. पाहिलं ना मंडळी, केक ट्रेला चिटकलेला नाही. आता आपल्याला याला आकार द्यायचा आहे. आकार तुम्ही तुमच्या आवडीनुसार कसाही देऊ शकता. सँडविच सारखा आकार देऊ शकता किंवा चौकोन आकार देऊ शकता किंवा डायमंड शेपचा आकार देऊ शकता. मी अगोदर याला चौकोन आकार देणार आहे, म्हणून याला एक समान भागामध्ये अगोदर कापून घ्यायचा आहे. चाकू तुम्हाला धार पाहिजे बरं का, चाकू धार असला की कापता एकदम सहज येतं आणि चाकू धार नसला बरोबर आकार येत नाही, म्हणून चाकू एकदम धार घ्या आणि परफेक्ट प्रमाणामध्ये कापून घ्यायचा आहे. तर मंडळी याला चौकोन शेप दिलेला आहे आणि पाहू शकता का मस्त जाळी पडलेली आहे मधून. हे पहा, जबरदस्त अशी जाळी पडलेली आहे इनो सोडा न वापरता. आता आपल्याला ह्याच्यामध्ये एका भागाचे दोन भाग करायचे आहे. एका सँडविचचे असं दोन भाग करायचे आहे. पावलं पाहिलं ना, असे दोन भाग करायचे आहे. ह्याला अशी हिरवी चटणी लावून घ्यायची आहे. हे पहा, जर थोडंसं जाड थर लावायचं आहे, मस्तपैकी असं पसरून घ्यायचं आहे. असं ही मिरची चांगल्या प्रकारे पसरून झाली की हा तुकडा या मिरचीवर ठेवायचा आहे. हा झाला सँडविच ढोकळा. आता याला एका प्लेटमध्ये काढून ठेवूया. असं एक एक करून आपल्याला हे सँडविच तयार करून घ्यायचे आहे. तुम्ही याला ढोकळा सँडविच बोललं तरी काही हरकत नाही, नाव काय पण द्या, पण चवीला एकदम भन्नाट आणि अफलातून लागतात मंडळी. तर मंडळी हे सँडविच असेच खाल्ले तर टेस्टला एकदम बेस्टच लागतात, पण आपण याला थोडंसं आणखीन चविष्ट करणार आहोत. ह्याला फोडणी द्यायची आहे, जशी आपण ढोकळ्याला फोडणी देतो ना तशीच फोडणी द्यायची आहे. तर मंडळी इथे फोडणी पॅनमध्ये दोन चमचे तेल गरम करून घ्यायचं आहे. मग याच्यामध्ये अर्धा ते एक चमचा जिरे टाकायचे आहेत.
आणि सोबतच लाल व हिरव्या मिरच्या कापून टाकायच्या आहेत आणि या फोडणी पॅनला असं ढवळून घ्यायचं आहे, जेणेकरून फोडणीचा कच्चेपणा निघून जायला पाहिजे. चांगल्या प्रकारे तडका तयार झाला की आता याला याच्यावरून पसरवून घ्यायचं आहे. हलक्या हाताने पसरवून घ्यायचं आहे. तुम्ही वाटलंच तर ही फोडणी तुपाची सुद्धा देऊ शकता. थोडंसं तूप घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये मिरच्या वापरून किंवा जिरे वापरून ही फोडणी तयार करून घेऊ शकता. कोणतीही पूर्वतयारी न करता अशी झटपट सँडविच बनवू शकता उपवासाचा. तर मंडळी, आजची रेसिपी कशी वाटली नक्की कळवा तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये.